Chatrapati Sambhaji Maharaj स्वराज्याचे दुसरे छत्रपती. वयाच्या दुसऱ्या वर्षी त्यांची आई महाराणी सईबाई साहेब त्यांना सोडून गेल्या. वयाच्या नवव्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांसोबत ते आग्र्याला गेले. औरंगजेबाच्या दरबारात आपल्या वडिलांसोबत हा नऊ वर्षाचा मुलगा छाती ठोकपणे उभा होता. आता काय व्हायचंय ते होऊन जाऊ दे हेच त्यांच्या मनात असेल. तिथून पुढे काय झालं हे सगळ्यांनाच माहिती आहे. छत्रपती आग्र्यावरून सुटले आणि राजगडावर आले. राजगडावर आल्यावर त्यांनी संभाजी महाराजांचं श्राद्ध केलं. सर्वांना वाटलं की संभाजी महाराज गेले, पण हा नऊ वर्षाचा chhava आपल्या वडिलांच्या सहकाऱ्यांसोबत राजगडावर येत होता. या औरंग्याने आदेशच दिले असतील की भेटतील दिसतील तिथून त्यांना मारून टाका, पण हा नऊ वर्षांचा chhava न घाबरता राजगड जवळ करत होता. त्यांच्या आईनंतर त्यांना सर्वात जास्त प्रेम दिलं ते जिजाऊमाई साहेबांनी. आणि छत्रपती संभाजी महाराजांच्या वयाच्या सतराव्या वर्षी त्या त्यांना सोडून गेल्या. वयाच्या तेविसाव्या वर्षी त्यांचे वडील छत्रपती शिवाजी महाराज त्यांना सोडून गेले आणि त्यानंतर स्वराज्याची सगळी जबाबदारी आली ती छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर. तिथून पुढच्या नऊ वर्ष म्हणजे वयाच्या बत्तीसाव्या वर्षापर्यंत छत्रपती संभाजी महाराज यांनी एकशे वीस पेक्षा अधिक लढाया केल्या आणि त्यातली एक सुद्धा लढाई ते हरले नाही. खुद्द औरंगजेब महाराष्ट्रात आला. हा औरंगजेब म्हणजे याचं साम्राज्य हे स्वराज्यापेक्षा पंधरा पट मोठं, याचं सैन्य हे स्वराज्यापेक्षा पाच पट मोठं. एवढा बलाढ्य साम्राज्याचा बलाढ्य बादशाला छत्रपती संभाजी महाराजांनी खूपदा हरवलं. छत्रपती संभाजी महाराजांकडून या औरंगजेबाला रामशेजचा किल्ला घ्यायला जवळपास साडेसहा वर्ष लागले, तरी देखील त्याला हा किल्ला घेता आला नाही. पण आपल्याच काही गद्दारांमुळे छत्रपती पकडले गेले आणि पुढचे चाळीस दिवस या औरंग्याने छत्रपतींवर अत्याचार केले. हजारो माणसं छत्रपतींच्या मागे पुढे असतील, लाखोंची जनता ही छत्रपतींच्या शब्दाखातर काहीही करायला तयार असतील. अशा या छत्रपतींना आपल्या गद्दारांमुळे औरंगजेबासमोर कैद व्हायला लागलं. ज्या नजरेने स्वराज्य उभारताना पाहिलं त्याच नजरेमध्ये या औरंग्याने सळ्या घातल्या. लोकांना त्यांना दगड मारायला लावली, त्यांची कातडी ओढून काढली, नख ओढून काढली. एवढ्यावर तो थांबला नाही, त्यांनी त्यांच्या जखमेवर मीठ लावलं आणि काही दिवसानंतर या औरंग्याने छत्रपतींच्या शरीराचे तुकडे केले आणि त्यांना मारून टाकलं. त्या औरंग्याला वाटलं आता सगळं संपलं, आता हे सगळं स्वराज्य आपल्याला मिळेल. पण त्या औरंग्याला हे माहित नव्हतं की छत्रपती संभाजी महाराजांच्या मृत्यूनंतर मुघल शासकाच्या अंताला सुरुवात झाली. त्यानंतरच्या आपल्या प्रत्येक मराठा सरदाराने म्हणजे ताराराणी साहेब, शाहू महाराज, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, बाजीराव पेशवा, महादजी शिंदे या प्रत्येकाने मुघल दिसतील तिथून त्यांना पळवून लावलंय आणि दिल्लीवर आपला भगवा फडकवलाय.